शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुरीवर दुसरी महत्त्वाची फवारणी कधी करावी व ती का करावी याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. आता बघा, तुरीवरती दुसरी फवारणी कधी घ्यावी तर आपल्या तुरी 50% किंवा 40% फुलोरा अवस्थेमध्ये असताना आपल्याला ही फवारणी घ्यावी लागेल. आता याच्यामध्ये फवारणी घेत असताना 2 ते 3 गोष्टींचा विचार करणे आपल्याला अत्यंत महत्त्वाचं असतं. ते म्हणजेच आपल्या तूर पिकावर असलेली अळी, कारण भरपूर शेतकऱ्यांनी तूर पीक जे आहे तर हे लवकर लागवड केलं असल्यामुळे 15 ते 20 दिवसाची गॅप आपल्याला मागे पुढे हे दिसत असेल. कोणाच्या तुरी 50% फुलोरा अवस्थेमध्ये असेल किंवा कोणाच्या तुरी आता कळी अवस्था सुरू व्हायलाही सुरुवात झालेली असेल, कळी प्लस फुल. आता ज्या शेतकऱ्यांच्या तुरी 50 ते 40% फुलोरा अवस्थेमध्ये असेल अशा शेतकऱ्यांनी आपल्या तुरीवर दुसरी फवारणी कोणती करावी? सगळ्यात प्रथम म्हणजेच व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, आपल्याला एक अळीनाशकाचा उपयोग करावा लागेल. अळीनाशकामध्ये तुम्ही बॅराझेटचा उपयोग करू शकता, कारण ही फवारणी अत्यंत महत्त्वाची आहे. तुमच्या तूर पिकाचं उत्पादन तुमचं वाढवण्यासाठी ही फवारणी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. म्हणजेच गेम चेंजर ही फवारणी येथे ठरणार आहे. एक अळीनाशक वापरा, याच्यामध्ये बॅराझाईट वापरू शकता 40 मिली, कोराजेन वापरू शकता 7 मिली, ॲम्प्लिगो वापरू शकता 10 ते 12 मिली, किंवा तुमच्यापाशी जर इमामेक्टिन प्लस प्रोफेनोसायपर असेल तर तुम्ही ते वापरू शकता, जबरदस्त रिझल्ट मिळेल. म्हणजेच काय की एक चांगलं अळीनाशक वापरा, तुम्हाला चांगला रिझल्ट इथे मिळू शकतं. त्यानंतर तुम्हाला इथे एक चांगलं बुरशीनाशक वापरावं लागेल, कारण फुलांची गळती होण्यामागचं कारण म्हणजेच आता दड पडत आहेत, म्हणजे सकाळी धुकं पडत आहे, त्यामुळे काय होतं की आपल्या तूर पिकांच्या फुलावरती बुरशी निर्माण झाल्यामुळे, आता मी तुम्हाला दाखवतो, अशा प्रकारे जे शेंग पकडणार आहे फुलामधून, तर हे जे फूल आहे तर हे फूल या शेंगापासून निघत नाही, येथे बुरशी तयार होतं आणि सरळ फूल आपल्या खाली गळतं. म्हणजे चांगलं बुरशीनाशक वापरू शकता, जसं की कस्टुडिया आहे, ॲमिस्टर टॉप आहे, इंडेक्स आहे, साप पावडर आहे किंवा नेटिओसारखं आहे. एखादी चांगलं मॉलिक्यूल असलेलं किंवा थोडं महाग असलेलं जास्त तीव्रतेचं जर बुरशीनाशक तुम्ही या कंडिशनमध्ये फवारणी केलं तर एकंदरीत तुमच्या तूर पिकावरती जास्तीत जास्त उत्पादन वाढीसाठी ही फवारणी येथे ठरू शकते. आता तुमचं 50% फुलोरा अवस्थेमध्ये आहे, म्हणजे आता फुलामधून फळधारणा चांगली लवकर व्हावी यासाठी तुम्ही याच्यामध्ये 05234 जवळपास 100 ग्रॅम 15 लिटर पाण्यासाठी तुम्ही हे वापरू शकता. याच्यामध्ये कन्व्हर्शन जे आहे म्हणजेच काय की फुलामधून फळधारणा लवकर होण्यासाठी तुम्हाला जबरदस्त असा फायदा या फवारणीचा इथे होणार आहे. म्हणजेच तुम्हाला जर आता फवारणी करायची असेल तर मी सांगितलेले जे औषध आहे तर याचा उपयोग करून तुम्ही फवारणी करा.